आज आम्ही दोघंच आहे फक्त. आणि आजचं वर्कआउट
दिसतोय.
तिथे आग लावली आहे अभि.
हा.
आग लावली की डॅम. ए अभि. Good morning guys. आज आम्ही दोघंच आहे फक्त, एक पार्टनर नाही सर्वेश चं काम आहे म्हणून आता तो लगभग 2-3 दिवस नाही आहे. फक्त आम्ही दोघंच आहे. बाय.
गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. बघू शकता आमचं लोकेशन.
वाडा डॅम, फुलपाडा डॅम आमचं लोकेशन आहे.
आणि आज आमचा एक मेंबर नाही आलाय, थोडं अर्जंट काम असल्यामुळे.
शक्यतो सॅटर्डे दिसू शकतो तो. सॅटर्डेला हिलला येईल. हिलला आम्ही बारुंडाला जातो. आणि आजचं वर्कआउट आमचं नॉर्मल 2-3 राऊंड असतील आणि ABC workout. ABC म्हणजे स्ट्रेंथ वर्कआउटसाठी. ओके,
लाईट पडते. <laughs> हे आमचं लोकेशन आहे. खूप थंडी आहे. जी थंडीमध्ये मजा येते रनिंगसाठी, वर्कआउट करण्यासाठी, ती उन्हाळ्यात, पावसाळ्यात पण येते, पण एवढी थंडीमध्ये जे अंग गार पडतं त्याला गरम करण्यासाठी एवढं धावावं लागतं.
चला व्हिडिओ स्टार्ट आहे. चला आता वॉर्मअप स्टार्ट करूया. तिथे आग लावली आहे अभि.
हा बघ,
आत्ताच आम्ही आलो इकडे आणि तिकडे बघू शकता कोणीतरी खूपच मोठी शेकोटी. आमची क्वालिटी तर एवढी चांगली नाही आहे, पण तरी दिसत असेल. नक्कीच काहीतरी कार्यक्रम चालू आहे असं वाटतंय मला.
एवढ्या सकाळी तिकडे केवढी.
बघ ना कसं आता मधल्या मध्येच लावून टाकली आहे.
हा, आपण काल बघितलं नाही ते तिकडे मध्ये होतं ते टाकीच्या पुढे.
हा, ते काळं काळं होतं,
हा, तिकडेच ते लावलंय. हे प्यायला बियायला बसतात ना,
पण ते लोक ते टाकून
काय ते केवढी मोठी आग लावली.
आग लावली की डॅम जाळतात काय माहिती.
चला आम्ही वॉर्मअप.
आताच नॉर्मल 2 राऊंड मारले, फक्त बॉडी एक वॉर्मअप म्हणून. आता ABC drill सुरू करू. चला आता गाईस, आता ABC drill चालू करूया, ठीक आहे? Let start. ए अभि
<laughs> थोडं थोडं थोडं.
पाय कसा हळू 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 लागला, घासला काय?
रिकॉर्ड हो गया ना, वायरल अब वायरल लगा लगा लगा. इधर इधर खड़ा खड़ा. अरे रे, छिल गया.
त्याच्यावर ना पाणी टाक. मी तो अभि. तर आजचा आमचा वर्कआउट संपलाय, जस्ट आम्ही निघालो.
आज आमचं वर्कआउट झालेलं आहे. स्ट्रेचिंग करून, मेडिटेशन करून आता आता घरी चाललोय आम्ही. बघू शकता
मेडिटेशन, स्ट्रेचिंग जस्ट झालंय, तर आम्ही निघालोय. टाइम लगभग 7:20.
सध्या जरा लवकर जातोय, आमचा मेंबर नाही आला.
काकी लेट आली पण सध्या आमचा मेन मेंबर नाही आलाय म्हणून चला.
चला.
अभि माहिती आहे मला मी खूप चांगला दिसतो, पण कधी कधी नको कॅमेरा आणि मला लाज वाटते मला.
तर गाईज, हा ब्लॉग इथेच एंड करू.
त्याला इंट्रोड्यूस. आमचा एक मित्र आत्ताच गेला आहे स्विमिंगसाठी, तो पण असा आहे जरा, पण चांगला आहे. आणि त्याच्याकडे कोणती गाडी आहे?
कोणतं अरे काल परवा नाव सांगितलं ना.
मॅव्हरिक, मॅव्हरिक ना किती मॅव्हरिक करून खूप मस्त गाडी आहे.
ना वेगळे.
तो असा आहे पण गाडी मस्त आहे आणि खूप मेहनत करतो, खूप मेहनत करतो.
<laughs>
चला, आजचा vlog इथे संपला.
चला, बाय बाय.
बाय.